नमस्कार मंडळी. शेतकऱ्यांच्या सेवार्थ असं ब्रीदवाक्य असणारा महाराष्ट्र शासन कृषी विभाग. याच कृषी विभागाचा महत्त्वाचा कणा म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविणारा कृषी सहाय्यक. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रभरातील संपूर्ण कृषी सहाय्यक वर्गाने त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारले आहे. तर काय आहेत त्यांच्या मागण्या? कृषी सेवक कालावधी रद्द करून सर्व कृषी सेवकांना कृषी सहाय्यकपदी नियुक्ती देण्यात यावी, ही त्यांची प्रथम मागणी आहे. आजच्या या डिजिटल युगात जिथं कृषी विभागाचा जास्तीत जास्त कामकाज हे ऑनलाईन स्वरूपात चालतं, तिथं मात्र कृषी सहाय्यकांना लॅपटॉपपासून वंचित ठेवलं जातं. त्यांना लॅपटॉप मिळावा ही त्यांची द्वितीय मागणी आहे. त्यांचे समकक्ष असणारे तलाठी व ग्रामसेवक या सर्वांचा पदनाम बदल करण्यात आलेला आहे. मात्र वर्षानुवर्षांपासून सहाय्यक कृषी अधिकारी या पदनामासाठी कृषी सहाय्यक झगडत आहेत. कृषी विभागाचा आकृतीबंध तयार करण्यात यावा, कृषी पर्यवेक्षकांची पदे वाढविण्यात यावी, ग्राम स्तरावर कृषी मदतनीसाची निवड करण्यात यावी, निष्ठा वाटपात सुसूत्रता आणावी, अशा काही रास्त मागण्यांसाठी कृषी सहाय्यक.